मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक पिंटू शेठ पाटील उंबरली. आज यांचा घरचा साज रायफल आणि वजीर चांगल्याशा गुलालाचा मानकरी झाले, त्यांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
बोनिवलीच्या मैदानामध्ये मला वाटतं खूप चांगली गाडी पळाली, दोन्ही घरचं साजच पळालं. त्या साईडला मला वाटतं भिवंडीचा घरचा साज होता राहुल पाटील यांचा आणि आपला घरचा साज वजीर आणि रायफल.
रायफल.
सांगा ना कसं काय नियोजन झालं आजचं?
आता बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये आज मला तर वर्ष झाला सर आपल्याला गुलाल नव्हता.
2 वर्ष
या सीझनमध्ये तर गुलालच नव्हता. बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये आपण 10-12 गाड्या आपल्या पडलेल्या होत्या. पण आज मी असा म्हणजे स्वतःचा निश्चय केला की आज गाडी न्यायची आपली आणि 100% गुलाल होईल अशी मला आपल्या बैलांवर तेवढा म्हणजे विश्वास आहे, विश्वास होता.
खात्री होती, विश्वास होता.
आणि असा योग आला की घरचीच गाडी पळवायची. आपण बैल पायऱ्यामध्ये पण दिलेले, दोन्ही बैल दोन्ही पायऱ्यांना दिलेले पण आहेत. पण मी त्यांच्याशी बोललो पायऱ्यावाल्यांशी की मला घरची गाडी पळवायची आहे. आणि तेवढ्यात गोलू शेठचा नाव पडला घरच्या गाडीचा. त्यांची आपली शरद एकदा उसाटण्याला झाली होती, त्यांनी आपल्याला टाकलं होतं, आज आपण त्यांना टाकलं आणि शरद पूर्ण 100% मैत्रीपूर्ण झालेली आहे.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी एक पहिल्यांदा तुम्हाला ते टाकला, त्यांना तुम्ही टाकलं, म्हणजे चांगला खेळ चाललाय बिंजोरचा. आणि गाडी छान पळाली, मी स्वतः शूट केली, खूप गाडी म्हणजे अंतरात आली. आज काय बोलाल?
गाडी त्या दिवशी गटाला पण जबरदस्त पळाली होती आणि आज तीच गती आपल्या गाडीला आहे आणि तीच गती बैलांनी लावली आज. आणि इथं सिद्ध करून दाखवला की कुठे पण कमी नाही आम्ही, म्हणजे मालकाचं नाव कुठे वर न्यायचं तो त्यांना पूर्ण दोन्ही नंदीना माझ्या माहीत आहे. कारण का या सीझनमध्ये इथे एक सुद्धा गुलाल झाला होता, पण त्यांनी आपल्याला एंडिंगला गुलाल घेऊन दिला आणि त्यांचे मी आभार मनापासून आभार व्यक्त करतो बैलांचा आणि धन्यवाद देतो, कारण त्यांनी आज माझा इथे मान ठेवला.
मला बरोबर आहे. म्हणजे प्रत्येक गाडा मालकाची इच्छा असते की प्रत्येक मैदानामध्ये आपलं नाव व्हावं सीझनला, आणि कुठेतरी बोनिवलीला तो नाव कमी झालता, पण आज दाखवलं करून त्यांनी. आणि मला वाटतं ड्रायव्हर विषयी बोलाल तुम्ही, कारण छान गाडी पळवली ड्रायव्हरने, काय बोलाल?
आपला गणपत ड्रायव्हर तर गाडी पळवतोच, पण आता 2-4 अड्डे झाले आपला सुरेश ड्रायव्हर पण गाडी एकदम जबरदस्त गाडी पळवतो. आज त्याने गाडी एकदम माझ्या मनासारखी गाडी पळवली आणि गुलाल घेऊन दिला, त्याच्याबद्दल पण त्याला मी धन्यवाद देतो. कारण का त्यांनी मला सांगितलं दादा तू गाडी घेऊन ये, 100% आपला गुलाल होईल, कारण गाडी आपली तशी पळते. आणि इथे बोनिवलीच्या अड्ड्यात यायचं बोलायची तर माझ्याबरोबर 50 पोरं होती, त्याच्यामध्ये 20 पोरं पण येत नाही का तर इथे गुलाल होत नाही म्हणून. पण आज मी सर्वांना सांगितलं जाऊया आपण, जे होईल ते होईल, एंडिंगचं मैदान आहे, जे होईल ते होईल, 100% गुलाल होणार आणि गुलाल झाला.
म्हणजे शेवट का ना असं मैदानाचा, पण कुठेतरी चांगला असा गुलाल मिळवून दिला. काय बोलाल दोन्ही बैलांविषयी? कारण आता तुम्ही सांगितले गटाला पण छान गाडी पळाली, घरचा साथ बघा मुंबईला जे पण घरचे साथ पळतात आतापर्यंत, त्या गाडा मालकांचे मला वाटतं कॉलर टाईट असते का, तर आपली घरची पैऱ्यामध्ये कोणाला मागायची गरज नाही. काय बोलाल?
आता तुम्हाला मागच्या वर्षी तर माझ्या घरच्या गाडीचा इतिहास माहित आहे, 1-2 महिने आपल्याला जोड नव्हता, एक 8 ते 10 अड्डे आम्ही रिटर्न आलेलो.
बरोबर आहे,
आणि तीच या वर्षी पण कुठेतरी आपण थोडंसं पाठीमागं झालो, कारण का कुठेतरी बैल बिमार झाली किंवा काहीतरी कारणं झाली, तर त्याच्यामुळे थोडंसं आपण बॅकफुटला आलो होतो. पण आता माझ्या या दोन्ही नंदींनी आज आपल्याला पुन्हा त्याच ठिकाणी नेऊन ठेवलेलं आहे. आणि घरची गाडी म्हणजे घरच्या गाडीला आपण मला घरची गाडी असल्यानंतर कुठल्याच गोष्टीची भीती वाटत नाही, कारण का घरची गाडी आहे ना ती सुदभर आजूबाजूला जात नाही किंवा कुठे जाणार नाही किंवा हे करणार नाही. पण आमची घरच्या गाडीचा जी गती आहे ना ती गती मला आज त्या पद्धतीची वाटली आणि ती गती पुन्हा आता अशीच राहणार.
बरोबर आहे. आणि बरेचसे गाडा मालक बोलतात ना की घरची गाडी पळवायचं कारण एकच की पैऱ्यामध्ये गाडी पळवली की समोरचा गाडीवाला बोलाल तुमचं कमी पळाला, आमचं कमी पळाला, पण घरची गाडी असल्यानंतर आपण कोणाला नाव नाही ठेवू शकत. काय बोलाल?
पायऱ्यामध्ये पळवल्यानंतर काय होतं माहिती आहे का, तो बोलाल नाही तुमचा स्वतःवर आले कमी भरला, मी सांगत नाही तुमचा कमी भरला, हे काही हे बोलण्यापेक्षा आपली घरची गाडी पळाली आपलेच नाही पळाला.
बरोबर आहे.
शेवटी बैल नंदी आहेत ते, त्यांना कुठे काय दुखतं काय करतं ते ते आपल्याला सांगू शकत नाही, पण ते आपण जाणलं पाहिजे. कारण का सर्वच मैदानामध्ये बैल पळतील असं नाही आहेत, कुठे कुठे पळतात कुठे कुठे नाही पळत. आता माझ्या यावर्षी बऱ्याचशा गाड्या पडल्या, तर त्याच्यामुळे मी त्या बैलांना दोष देऊन फायदा नाही आहे, कारण कुठेतरी आपली पण चुकी झाली असेल, आपलं पायऱ्या वेगळे झाले असतील किंवा पायऱ्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडलो असेल.
बरोबर
आणि घरची गाडी पण पडायचं कारण काय झालं, कुठेतरी आपली पण चुकी आहे की आपण सुट्टीची कुठेतरी गलती झाली किंवा अजून काहीतरी कारण आहेत. तर ती मी आता म्हणजे एक हा अभ्यास केला आणि म्हणूनच घरची गाडी पळवायला घेतली. आणि घरची गाडी आपली या वर्षी जशी मागच्या वर्षी पळवली होती त्या वर्षी तशीच या वर्षी पळणार आणि घाटावर पण पळणार.
बरोबर बरोबर आहे. आता त्याच दिवशी तुम्ही वर्णन केला की कुठेतरी निंबलकर सर यांनी आम्हाला पहिल्यांदा 3 फेऱ्यामध्ये घाटावर कसं पळायचं ते सांगितलं, पण आता मी मागं इथं मुलाखत काढल्या बोनिवलीच्या मैदानामध्ये 1-2 आणि खिडकाळीच्या मैदानामध्ये वजीरचं आवर्जून नाव घेतलं जातं की मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आतून पळणारा एकमेव बैल असा आहे की तो गाडी लावू शकतोय, गाडी खेचू शकतोय आणि त्याचं नाव सुद्धा होतं. आणि कुठेतरी मागं बॅकफुटला तुम्ही सांगितलं गेलं, पण तीच आता तुम्ही त्याच्या पाठीमागे मेहनत घेतली आणि त्याचा अभ्यास केला आणि पुन्हा त्याच गतीने त्याला गती लावतात. काय बोलाल आता?
मागच्या मुलाखतीमध्ये मी बोललो होतो की जेव्हा पण बाहेरून पळेल तर स्वतःच्या गाडीमध्ये पळेल, नाहीतर पायऱ्यामध्ये पळाल तर बाहेर आतून पळेल. कारण आतून जी त्याची गती आहे ना ती तो म्हणजे जसा जागा येणार तसं त्याला म्हणजे तो जाग्याला गाडी टच करणार नेणारच, अशी तो गती लावणार. पण बाहेरून जो पळतो थोडासा मला पण कुठेतरी आपले सुनीलदा बोलले कुटारीचे, पण त्यांचं मला कुठेतरी म्हणजे म्हणणं पटलं की बाहेरून पळताना थोडासा बॅकफुटला झाला होता. पण कसं असतं माहिती आहे का, एकच साईड पकडून हा खेळ चालत नाही, दोन्ही साईडनं खेळतो.
नाही,
जसे पंढरी शेठ बनवले दोन्ही साईडनं खेळतो तोच खरा बादशाह या क्षेत्रातला.
बरोबर
तसाच माझा पण एक मत आहे, दोन्ही साईडनं खेळा, दोन्ही साईडनं खेळा तरच तो बिंजोरचा खरा बादशाह.
बरोबर आहे. कारण का बघा दोन्ही साईडने खेळल्यानंतर आपल्याला माहिती पण पडते की आपली गाडी कशी पळते ती. आणि कुठेतरी बघा तुम्ही आता मगाशी सांगितलं की भरपूर सारे पराभव झाले, पण त्याच्यातून खचून न जाताना तुम्ही जिद्द ठेवली, कायम असं या गुलालाच्या विषयी कसा मी अभ्यास केला आणि ते आता मिळवत राहिलेले. आता जाता तर शेवटला हा सीझन संपताय, काय बोलायला तर आपल्या जोडीविषयी?
आता आज तर त्याने आपली मान म्हणजे एकदम उंचच करून ठेवली, कारण का आज जी शर्यत होती ते आपली एकदम याची होती, मैत्रीपूर्ण झाली, पण काही गोष्टी कुठेतरी खटकत होत्या आम्हाला पण, म्हणून ही शर्यत झाली ती एकदम मैत्रीपूर्वक झालीच, पण ती होणं पण गरजेची होती आणि ती केली आणि तो विजय करून दाखवला.
बरोबर आहे. म्हणजे
आज मला त्यांच्यावर खूप गर्व आहे. बाकी नाही पळाली ना यावर्षी तरी चालतील, पण त्यांनी ती हा त्यांचा जो लागलेला डाग होता तो त्यांनी मिटवला.
जाता आता शेवटला म्हणजे चांगला. बरोबर आहे. आता बरोबर आहे, कुठेतरी गाडा मालक सांगतात की आम्हाला ज्यांनी टाकले त्यांना आम्हाला पण टाकायचं आहे आणि तो स्वप्न तुमचा पूर्ण झाला.
नाही तो हे स्वप्न माझे नसतातच. आणि मी तुम्ही पण बघितलं असेल आम्ही किती गाड्या खेळलो असेल आणि किती विजय झालो असेल, पण आमचा कधी जल्लोष नाही. मी पोरांना आवर्जून सांगतो, बाबा कोणी काही आव करायचं ना, हा खेळ आहे आणि ही रंगदेवता ही कधी पलटी मारेल हे सांगू शकत नाही.
बरोबर आहे.
हवेत कधी जायचं नाही, हवेत गेल्यानंतर खाली यायला टाइम लागत नाही.
बरोबर आहे.
आणि मागच्या वर्षी पण आम्ही एक नंबर मध्ये होतो आणि आज पण एक नंबर मध्येच आहे, पण आहे ना त्याच पद्धतीने राहायचा. कधीही आम्ही गर्व केला नाही. आमचे नंदी पळतात, कारण का त्यांचं कधी दुखणं काय होईल ते सांगू शकत नाही आपल्याला, कारण का त्यांच्यावर आपण भरोसा ठेवला तर ते आज आपल्याला पुढे नेतील.
सांगू शकत नाही. बरोबर आहे. बरोबर आहे. आणि मग मला वाटतं शेवटचा प्रश्न मी घेईन, भरपूर गाडा मालकांना घेतो. आता तुमचा तर मला वाटतं या सीझनचा बोनिवलीचा पहिलाच गुलाल आहे. तात्यांविषयी काय बोलाल तुम्ही दोन शब्द?
तात्या एक नंबर माणूस होते आणि माझे खास म्हणजे असे जवळचे माणूस मित्र होते, मित्र नाही ते माझ्या भावासारखेच होते, कारण मला कधी पण भेटलं ना मिठी मारणार आणि आवर्जून सर्व विचारणार. पण आज त्यांची मला ना या बोनिवली मैदानामध्ये आल्यानंतर खूप आठवण येते आणि म्हणजे असं दुःख पण वाटते की एक चांगला रॉयल माणूस आपल्या हातून निघून गेला. तात्यांबद्दल बोलायला तर म्हणजे शब्दच नाही आपल्याकडे, कारण का एवढी मोठी व्यक्ती होती ती.
बरोबर आहे. पेडगावचा हिंदकेसरी मैदान आहे तर काय आपली जोडी किंवा पैऱ्यामध्ये पलताना काय
नाही पेडगावला आपण घरचा साजच पलवणार आणि घरच्या गाडीनेच आपण तिथं भले गटपास होऊ किंवा नाही होऊ, पण घरची गाडी पळवणार ही माझी एक इच्छा आहे आणि ती पळणार.
म्हणजे घरची गाडीच पळेल? पळवणारच. बरोबर. आणि त्या दिवशी पण म्हणजे एक बघा मैदानामध्ये स्वप्न पण दाखवलं तुम्हाला तुमच्या घरच्या गाडीचा. अंतरात गाडी त्या दिवशी गटपात झाली. कुठेतरी मला भरपूर सारे आता गाडा मालक पकडून येतात, तुमची मुलाखत राहिली मला घ्यायची, तर कुठेतरी खास म्हणजे सूरजनी पण घेतली मुलाखत, आवडलं मला पण. आणि चांगलाच तुम्ही रणजित निंबाळकर सरांची पण आठवण काढली, त्याच्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद. आणि आजच्या गुलालसाठी तुम्हाला पुन्हा एकदा अभिनंदन.
धन्यवाद तुमचं.